हॅलो एव्हरीवन, मी आणि माझा मित्र सचिन याच ठिकाणी अभ्यास करतो. पण आज इथे हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन व स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ वर्धापन दिन होते. या निमित्ताने बुद्धिबळ स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि भिंतीपत्रक स्पर्धा आयोजन केले होते. बुद्धिबळ मुलांमध्ये एकाग्रता, विचारशक्ती आणि स्पर्धात्मक वृत्ती वाढवणे या मागचा उद्देश. नंतर आम्ही रांगोळी स्पर्धा पाहण्यासाठी गेलो. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे रांगोळी काढू लागले. जसे याच्यातून काही सामाजिक संदेश देणाऱ्या होत्या. ताईने रांगोळीमधून काय संदेश मिळते ते आम्हाला सांगितले, जसे की ऐतिहासिक घटनाची जाणीव निर्माण करून देणारे, भूतकाळातील बलिदान आणि वर्तमान काळातील विकास एकत्र आणणे. नंतर आम्ही भिंतीपत्रक स्पर्धा पाहण्यासाठी गेलो. यातून असे दिसते की ऐतिहासिक दिवस, महापुरुष, जनजागृती यांच्याबद्दल माहिती सांगणे. नंतर आम्हाला एक्सप्लेन करून सांगितले. विद्यार्थ्यांमध्ये क्रिएटिव्हिटी वाढवणे, सामाजिक व राष्ट्रीय जाणीव निर्माण करणे, हे संदेश लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचावा या मागचा उद्देश. अशा प्रकारे वर्धापन दिन संपन्न झाले. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.